पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त त्यांच्या कार्याची आणि पराक्रमाची माहिती सर्व समाजाला मिळावी यासाठी रविवारी 1 ते 5 सप्टेंबर अखेर जिल्हाभर अहिल्या संदेश यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मल्हार सेनेचे अध्यक्ष बबनराव रानगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तालुक्यात जाऊन पुन्हा कोल्हापुरात दाखल होऊन 5 सप्टेंबरला नर्सरी बागेतील शाहू महाराज समाधीस्थळी या संदेश यात्रेचे समारोप होईल.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त मल्हार सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूरमध्ये सुद्धा 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या कालावधीमध्ये अहिल्यादेवींच्या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. ही यात्रा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकापासून सुरुवात होईल आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही यात्रा फिरून की शाहू महाराजांचं जे समाधीस्थळ आहे नर्सरी बागेमध्ये, त्या ठिकाणी या यात्रेचा समारोप होईल. या यात्रेमध्ये अहिल्यादेवींचा पुतळा असणारा एक रथ असेल, त्याचबरोबर अहिल्यादेवींच्या जीवनावरील डिजिटल लावलेले रथ तयार केले ते रथ असतील आणि त्याचबरोबर अनेक वर्षापासून धनगर समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सुद्धा वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून ते सुद्धा या यात्रेमध्ये अशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. याच्या अगोदर आंदोलन केलेलं त्याचं सुद्धा डिजिटलच्या माध्यमातून हे समाजापुढं नाही तर शासनापुढं मांडण्याचा या निमित्तानं आम्ही प्रयत्न करणार आहे आणि पुन्हा एकदा धनगर समाजाला या संदेश यात्रेच्या माध्यमातून या प्रलंबित प्रश्नासाठी पुन्हा एकदा जागृत करून पुन्हा एकदा नव्यानं आंदोलन उभा करण्याच्या साठी या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे.